Maharashtra Vidhan Sabha election exit poll दोन हजार चोवीस. एक्झिट पोलनुसार कोणाला किती जागा मिळणार ते पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. नुकतंच वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक पार पडली व त्याचा निकाल तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे. परंतु त्याआधीच विविध संस्थांनी एक्झिट पोल घेतले व त्याचे निकाल जाहीर करण्यात आले. या एक्झिट पोलनुसार कोणाला किती जागा मिळणार हे पाहूया. बारामतीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांना सत्तेचाळीस टक्के, अजित पवार यांना पंचेचाळीस टक्के तर इतर पक्षांना आठ टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. लातूर रुरलमधून काँग्रेसचे उमेदवार धीरज देशमुख यांना साठ टक्के तर बी जे पीचे उमेदवार रमेश कराड यांना तीस टक्के तर इतर पक्षांना दहा टक्के मतं मिळण्याची शक्यता आहे. दिंडोशीमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सुनील प्रभू यांना पंचावन्न टक्के तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार संजय निरुपम यांना बत्तीस टक्के तर इतर पक्षाला तेरा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. साकोलीमधून काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले यांना चोपन्न टक्के तर बी जे पीचे उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांना चौतीस टक्के तर इतर पक्षांना बारा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. वरळीमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आदित्य उद्धव ठाकरे यांना बावन्न टक्के तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मिलिंद देवरा यांना अडतीस टक्के तर इतर पक्षांना दहा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. सांगलीमधून काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना सेहेचाळीस टक्के तर बी जे पीचे उमेदवार सुधीर गाडगीळ यांना त्रेचाळीस टक्के तर इतर पक्षांना अकरा टक्के मतं मिळण्याची शक्यता आहे. मुंबई कळवामधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार जितेंद्र आव्हाड यांना चोपन्न टक्के, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नजीब मुल्ला यांना प पस्तीस टक्के तर इतर पक्षांना अकरा टक्के मतं मिळण्याची शक्यता आहे. बुलढाणामधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार जयश्री शेळके यांना सेहेचाळीस टक्के तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय गायकवाड यांना बेचाळीस टक्के तर इतर पक्षांना बारा टक्के मतं मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कल्याण रुरलमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सुभाष भोईर यांना चाळीस टक्के तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश मोरे यांना सव्वीस टक्के तर इतर पक्षांना चौतीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. शेगाव विधानसभेतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार प्रताप ढाकणे यांना अडतीस टक्के तर बी जे पीचे उमेदवार मोनिका राजले यांना सव्वीस टक्के तर इतर पक्षांना चार टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे.
Karjat Jamkhed विधानसभेतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार Rohit Pawar यांना बावन्न टक्के, बीजेपीचे उमेदवार Ram Shinde यांना एक्केचाळीस टक्के तर इतर पक्षांना सात टक्के मतदान मिळण्याची शक्यता आहे. धारावीमधील काँग्रेसचे उमेदवार ज्योती गायकवाड यांना एकोणपन्नास टक्के तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश खंडारे यांना पस्तीस टक्के तर इतर पक्षांना सोळा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. लातूर शहरातून काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अमित देशमुख यांना पन्नास टक्के तर बीजेपीचे उमेदवार अर्चना पाटील यांना अडतीस टक्के तर इतर पक्षांना बारा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. वांद्रे पूर्वमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार वरुण सरदेसाई यांना चाळीस टक्के तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे झिशान सिद्दीकी यांना बेचाळीस टक्के तर इतर पक्षांना अठरा टक्के मतं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जिंतूर विधानसभेतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार विजय भांबळे यांना त्रेचाळीस टक्के तर बीजेपीचे उमेदवार मेघना बोर्डीकर यांना चाळीस टक्के तर इतर पक्षांना सतरा टक्के मतं मिळण्याचा अंदाज आहे. नाशिक पश्चिममधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांना त्रेचाळीस टक्के तर बीजेपीचे उमेदवार सीमा हिराय यांना पस्तीस टक्के तर इतर पक्षांना बावीस टक्के मतं मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कल्याण पूर्वमधून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांना सेहेचाळीस टक्के तर बीजेपीचे उमेदवार सुलभा गायकवाड यांना बेचाळीस टक्के तर इतर पक्षांना बारा टक्के मताची शक्यता आहे. या सर्व एक्झिट पोलमधून तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.